तर नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आज आहे वटपौर्णिमा, त्यामुळं सगळ्यांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या सगळ्या मैत्रिणीला, जेवढ्या पण आपल्या यूट्यूबच्या फॉलोअर्स आहेत त्या, सबस्क्रायबर आहेत त्या, तर सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, सगळ्या मैत्रिणीला मला एकच गोष्ट सांगायची आहे की आज वटपौर्णिमा आहे म्हणल्यावर सगळ्या बायका नटून सजून धजून सोनं नाणं घालून परत चांगली साडी घालून जाणार वट पूजायला. तर तसं काय तुम्ही करू नका, लय पण सजून धजून जाऊ नका. कारण त्याचं सांगते, तिथं बाया तर जमा झालेल्या असते त्यात, ती जमा झालेल्या बाया नटून सजून आलेली बाई बघून म्हणाल, ह्याचाच नवरा मला पुढच्या जन्मी मिळू दे. तसं काय करू नका. त्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगावं तरी, आपलं कसं साधं सोपं गेलं म्हणजे आपला आपला नवरा मागते ती. तर असं एक जोक पार्ट होता, मला फक्त सांगायचं होतं, कारण मी पण असाच व्हिडिओ ऐकला होता. म्हणलं तुम्ही ऐकला नसलं तर तुम्हाला ऐकवावं. तर असू द्या, वटपौर्णिमेच्या अजून एकदा शुभेच्छा. तसं काय नाही, सजून धजून जावा आणि आपल्या आपल्या नवऱ्यासाठी सात जन्म मागा. तर चला, टाटा, बाय बाय.